असा असतो आषाढी वारीचा सोहळा. आषाढी वारीला संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचल्या की वारी संपली असा सर्वसाधारण समज असतो. परंतु वारीच्या मुख्य दिवस असलेल्या आषाढी एकादशीला कोणते धार्मिक कार्यक्रम होतात, संतांच्या पालख्या किती दिवस पंढरपुरात थांबतात, त्यांचा दिनक्रम कसा असतो. काला पौर्णिमा हा काल्याचा दिवस. वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही उत्सवाची अथवा उपक्रमाची सांगता काल्याने होते. वारीची सांगता सुद्धा आषाढी पौर्णिमेला काल्याने होते. हा काला पंढरपूरजवळील गोपाळपूर या ठिकाणी होतो. या ठिकाणी काला करण्यासाठी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरमधून निघून गोपाळपूरला जातात. अपवाद म्हणजे संत एकनाथ महाराजांची पालखी. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचा काला श्री विठ्ठल मंदिरामध्ये देवासमोर लाकडी सभामंडपामध्ये होतो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे देहूकरांच्या फडावर पहाटे चार ते सहा या वेळेत पत्रिकेच्या अभंगाचे कीर्तन होते. एके वर्षी आजारी असल्यामुळे संत तुकाराम महाराजांना पंढरीची वारी करता आली नाही. तेव्हा त्यांनी काही वारकऱ्यांजवळ देवाला निरोप म्हणून काही अभंग लिहून पाठवले. आजारी पडल्यामुळे तुकोबाच्या मनाची झालेली अवस्था, वारकऱ्यांच्या जवळ पाठविलेल्या निरोपाचे अभंग, वारकरी परत येईपर्यंत झालेली मनाची अवस्था, वारकऱ्यांकडून आलेला निरोप आणि त्यानंतर महाराजांची अवस्था हे सर्व वर्णन करणारे जे अभंग आहेत त्याला पत्रिकेचे अभंग असे म्हटले जाते. या कीर्तनामध्ये सर्व हा सर्व प्रसंग सांगून या अभंगातील प्रमाणे घेतली जातात. गोपाळपूर. गोपाळपूर हे ठिकाण पंढरपूरपासून दक्षिणेस दोन किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी एका टेकडीवर गोपाळकृष्णाचे मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत प्र प्रेक्षणीय दगडी बांधकामाचे असून मंदिराच्या कडेने किल्ल्याप्रमाणे तटबंदी आहे. मंदिराच्या आवारातच देवाचे सासरे भीमकराज आणि जनाबाईंचे इत्यादींची मंदिरे आहेत. गोपाळकृष्णाची मूर्ती देहुडा चरणी वेणू वाजवणाऱ्या रूपात आहे. या मूर्तीचा चेहरा आणि पंढरपुरातील मुख्य मंदिरातील पांडुरंग मूर्तीचा चेहरा बराचसा सारखा आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये बरीच मोकळी जागा आहे. संतांच्या पालख्या पहाटेपासून गोपाळपूरला यायला सुरुवात होते. मंदिर परिसरामध्ये ठरलेल्या ठिकाणी पालखी विसावते. पालखीसमोर काल्याचे कीर्तन होते. काही पालख्यांमध्ये कीर्तनाऐवजी काल्याचे भजन होते. त्यानंतर काल्याचा प्रसाद म्हणजे कुरमुरे वाटतात. भाविकसुद्धा एकमेकांना काला भरवतात. त्यानंतर पालख्या गोपाळकृष्ण मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालून पुन्हा पंढरपूरमध्ये परत येतात. काही पालखी सोहळ्यांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपूरला जाताना पुन्हा एकदा चंद्रभागा स्नान होते. काला झाला म्हणजे वारीची सांगता होते आणि संतांच्या पालख्या भोजनानंतर आपापल्या गावी परत निघतात. देवभेट.
गेल्या वीस एक वर्षापासून संतांच्या पादुका मुख्य विठ्ठल मंदिरात देवाच्या भेटीसाठी नेण्यात प्रघात सुरू झाला आहे. यानुसार संतांच्या पादुका हातात घेऊन अथवा पालखीसह श्री विठ्ठल मंदिरात नेतात. तेथे पादुका पांडुरंगाजवळ आणि रुक्मिणी मातेकडे नेतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीतर्फे पादुकांचे स्वागत आणि पूजा होते. देवाच्या अंगावरील उपरणे, गळ्यातील हार इत्यादी पादुकांना घातले जातात. तर त्या त्या संत संस्थांतर्फे देवाला उपहा उपरणे, हार इत्यादी अर्पण केले जातात. देवभेटीनंतर पालख्या आपल्या मठामध्ये परततात. निरोप. देवदर्शनानंतर पालखी आपापल्या ठिकाणी परत आल्यावर नैवेद्य भोजन होऊन दुपारनंतर पालखीच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होते. यावेळी संत निळोबारायांच्या पुढील अभंग अथवा अशाच अर्थाचे इतर अभंग म्हटले जातात. पंढरीहून गावी जाता वाटे खंती पंढरीनाथा, आता बोळवीत यावे आमच्या गावा आम्हासवे. तुम्हा लगी प्राण फुटे वियोग दुःखे पूर लोटे, निळा म्हणे पंढरीनाथा चला गावा आमुच्या आता. पालख्यांना निरोप देण्यासाठी पंढरपूरकर वेशीपर्यंत येतात. तर मित्रांनो, एकादशी झाल्यानंतरची पांडुरंगासाठी मी एक कविता आपल्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ऐका. झाली एकादशी पंढरी होईल रीती, पाय चालतील परतीची वाट, पुरी करुणी विठ्ठल भेटीची आस. चुकली चुकली पुन्हा एक वारी, खंत कैक भक्तामनी, वेळ गेली आता निघुनी. घेता डोळे मिटुनी मन पंढरीत जाय, संसाराच्या मोहमायेत विठ्ठला अडकलेत माझे पाय. ओढ तुझ्या भेटीची नित्य लागते रे मना, संसाराच्या रहाट गाडग्यातून चित्त हे बाहेर पडेना. कर्म हाच देव कर्तव्य विठू माऊली, भक्तांच्या प्रेमापोटी तू सोडलीस पंढरी. सजे पंढरी घरोघरी माणसा माणसात विठाई, तुझ्या दर्शनासाठी मी कर जोडले मनापासून. व्हावी सेवा ही मान्य प्रार्थना ऐकशील का माझी, घडावी आनंदवारी हरेक तुझ्या लेकराशी. घे भक्तास पोटाशी हात तुझा राहो माथी, स्थान तुझ्या चरणी मिळो आम्हा प्रत्येक दिवशी. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि अशा प्रकारे सुंदर अशा कविता, विठ्ठलाच्या काही कथा किंवा काही उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.